सोमवारी आठवड्याच्या पहिल्या व्यापारा दिवशी बाजार उघडला तेव्हा चलन बाजारात रुपया साठ पैशांपेक्षा जास्त घसरला आणि सत्याऐंशीची पातळी ओलांडली. ट्रम्प यांच्या आगमनानंतर रुपयात इतकी मोठी घसरण ही काय नवीन गोष्ट नाही. गेल्या वर्षी ऑक्टोबरच्या सुरुवातीपासून आतापर्यंत डॉलरच्या तुलनेत भारतीय चलन चार टक्क्यांनी कमी झाले. याशिवाय पुढील दोन महिन्यात रुपया आणखी घसरू शकतो आणि नव्वदची पातळी ओलांडू शकतो असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. बरं, आता मुद्द्याकडे वळूया. रुपया घटणं म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे का? जर नसेल माहीत तर ही व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कृपया जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर आता मग जाणून घेऊया रुपया घटणं म्हणजे काय. रुपया घटणे म्हणजे भारतीय रुपयांची किंमत इतर चलनाच्या तुलनेत कमी होणे. उदाहरणार्थ समजा आज एक डॉलरची किंमत पंच्याहत्तर रुपये, जर उद्या हा दर वाढून ऐंशी रुपये झाला तर रुपया डॉलरच्या तुलनेत कमकुवत झाला असं समजलं जातं. याचा अर्थ असा की आता एक डॉलरची खरेदी करण्यासाठी आपल्याला जास्त रुपये द्यावे लागतात. हे समजण्यासाठी एक साधं उदाहरण घेऊ. समजा तुम्ही दोन हजार वीस मध्ये एक डॉलर खरेदी करण्यासाठी सत्तर रुपये दिले, पण दोन हजार पंचवीस मध्ये तुम्हाला तोच एक डॉलर खरेदी करण्यासाठी ऐंशी रुपये द्यावे लागले. याचा अर्थ असा की रुपया डॉलरच्या तुलनेत कमकुवत झालाय. आता रुपया आणि डॉलर कसं मोजतात हे जाणून घेऊया. रुपया आणि डॉलर यांच्यातील विनिमय दर म्हणजे एक्सचेंज रेट हा बाजारातील मागणी आणि पुरवठा यावर अवलंबून असतो. हा दर सतत बदलत असतो आणि तो कोणत्या घटकांवर अवलंबून असतो ते पाहूया. सर्वात पहिले आर्थिक स्थिती. देशाची आर्थिक स्थिती, जी डी पी वाढ, महागाई दर, बेरोजगारी दर यासारख्या घटकांचा विनिमय दरावर परिणाम होतो. दुसरं म्हणजे व्याजदर. जर एखाद्या देशात व्याजदर जास्त असेल तर त्या देशात गुंतवणूक करण्यासाठी परदेशी गुंतवणूकदार आकर्षित होतात. त्यामुळे त्या देशाच्या चलनाची मागणी वाढते आणि चलन मजबूत होते. तिसरं म्हणजे राजकीय स्थिरता. देशातील राजकीय स्थिरता आणि आर्थिक धोरणे यांचा देखील विनिमय दरावर परिणाम होतो. चौथं म्हणजे परदेशी व्यापार. जर एखाद्या देशाची निर्यात आयातपेक्षा जास्त असेल तर त्या देशाच्या चलनाची मागणी वाढते आणि चलन मजबूत होतं. पाचवं म्हणजे चलन बाजारातील व्यवहार. चलन बाजारातील व्यापारी, बँका आणि गुंतवणूकदार यांच्या क्रियाकलापामुळे देखील विनिमय दर बदलतो. हे सर्व घटक मिळून विनिमय दर ठरवतात. जर भारताची आर्थिक स्थिती स्थिर असेल आणि निर्यात जास्त असेल तर रुपया मजबूत होतो. पण जर आर्थिक स्थिती अस्थिर असेल आणि आयात जास्त असेल तर रुपया कमकुवत होतो. आणि विनिमय दर हे दोन प्रकारचे असतात. पहिलं म्हणजे स्थिर विनिमय दर म्हणजे फिक्स एक्सचेंज रेट. हा दर सरकार किंवा केंद्रीय बँकेने ठरवलेला असतो. दुसरं म्हणजे चलन विनिमय दर म्हणजे फ्लोटिंग एक्सचेंज रेट. हा दर बाजारातील मागणी आणि पुरवठ्यावर अवलंबून असतो. भारतासह बहुतेक देश हाच दर वापरतात. आता जाणून घेऊया रुपया घटण्याचे परिणाम काय होतात. पहिलं म्हणजे आयात महाग होते. पेट्रोल, डिजिटल उपकरणे, औषधे यासारख्या आयात केलेल्या वस्तू महाग होतात. दुसरं म्हणजे परदेशी प्रवास महाग होणे.
डॉलरमध्ये खर्च वाढल्यामुळे परदेशी प्रवासाचा खर्च वाढतो. तिसरं म्हणजे गुंतवणुकीवर परिणाम होतो. परदेशी गुंतवणूकदार भारतात गुंतवणूक करण्यास कमी प्रवृत्त होतात. नुकताच रुपया साठ पैशांनी घटला असून सत्याऐंशीचा आकडा गाठलाय. पण सध्या रुपया पडण्याचं कारण काय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Vishay Asay या चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.